अपरिमेय संख्यांची दशांश रूपात मांडणी कशा पद्धतीनं केली जाते ते आपण अभ्यासणार आहोत. मागच्या अभ्यासामध्ये आपण परिमेय संख्यांचे दशांश रूप काढलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला असं निदर्शनास आलं आहे की काही परिमेय संख्यांचं दशांश रूप हे खंडित असतं, म्हणजे पूर्ण भाग जातो त्याला, आणि काही परिमेय संख्यांचं दशांश रूप हे अखंड आवर्ती असतं किंवा काही वेळेस फक्त आवर्ती असतं. म्हणजे काही संख्यांमध्ये भाग घातल्यानंतर असं लक्षात आलं की 0.6666 एकच अंक वारंवार यायला लागतो. काही संख्यांमध्ये 2.16 16 16 16 असा अंक सारखा यायला लागतो, म्हणजे 2चा गट येतो. काहीमध्ये 3चा गट असतो, समजा 4.513 513 513 असा गट वारंवार यायला लागतो. पण अपरिमेय संख्यांमध्ये मात्र असं घडत नाही, त्याच्यामध्ये अंकांची पुनरावृत्ती होत नाही, अनावर्ती असतं ती. म्हणजेच अंक भरपूर अंक येतील दशांशमध्ये तुम्हाला 1.42357889, पण एका विशिष्ट क्रमाने ते अंक परत परत वारंवार येणार नाहीत आणि त्यालाच आपण अपरिमेय संख्या म्हणतो. त्याच्यासाठी आपण उदाहरण घेतोय 2. त्याचं भागाकार पद्धतीनं आपण वर्गमूळ कसं काढायचं ते पाहूया. इथं उदाहरण मी सोडवून घेतलेलं आहे. 2 या संख्येचं भागाकार पद्धतीनं वर्गमूळ काढण्याची ही पद्धत आहे. या पद्धतीनं आपण काढतो. आपला साधा भागाकार ज्या पद्धतीनं केला जातो थोडासा तसाच काहीसा भाग याच्यामध्ये आहे, पण इथं वर्गमूळ काढत असताना आपल्याला सुरुवातीला जो भाग घालायचा असतो तो वर्गसंख्येने भाग घालायचा असतो. मग आता आपली संख्या आहे मूळ 2. या 2ला भाग घालण्यासाठी त्याच्यापेक्षा लहान असणारी वर्गसंख्या आपल्याला शोधायची. मग सगळ्यात लहान वर्गसंख्या असणारी संख्या आहे 1 आणि म्हणून 1ने भाग जाईल. 1ने भाग घातला, इथं वरती आपण भागाकारासारखं 1 लिहिलं, इथं तीच संख्या मिसळायची असते, 1 अधिक 1 इथं होईल 2. 2मधून 1 गेले, 1 राहिलं. मग आता 1 आणि इथं बेरीज आलेली आहे 2, हे आपण लिहिलेलं नाही असं लक्षात ठेवा. 2 आणि इथं संख्या आहे 1. मग आता ही संख्या मोठी झाली, ही संख्या लहान झाली, 2नी 1ला भाग जाणार नाही. अशा वेळी काय करायचं तर शून्याचे गट आपल्याला तयार करून घ्यावे लागतात, म्हणून इथं आधी शून्याचे गट तयार करून घेतलेले आहेत. मग भाग जात नाही म्हणून आपल्या साध्या भागाकारासुद्धा आपण भाग जात नाही तेव्हा शून्य घेत असतो, तसं इथं आता शून्याचे गट घेतलेले आहेत. भाग जात नाही म्हणून हा शून्याचा गट इथं उचलला, इथं पॉईंट दिला, संख्या इथं झाली 100. मग आता 2वर अशी संख्या ठेवायची आहे आपण की जिचा भाग या 100पेक्षा लहान येईल. समजा 2वर आपण 3 ठेवलं तर 23 होईल आणि 23 त्रिक तीच संख्या इथं लिहायची असते म्हणून 23 त्रिक होईल 69, ती संख्या खूपच लहान होईल. 2वर आपण 4 ठेवले तर ते होईल 24, 24 आणि 4 24 चोक 96. इकडं बेरीज करायची पण इथं मांडत असताना आपल्याला गुणाकार मांडायचा असतो. 24 चोक 96 म्हणजे 100पेक्षा ही संख्या लहान होईल. मग 5 का नाही घेतलं तर 5 ठेवलं तर काय होईल, 2वर 5 म्हणजे 25 आणि इथं संख्या 5 येईल, ह्यांचा गुणाकार 25 5 125 125 येईल, म्हणजे ती संख्या 100पेक्षा मोठी येणार आहे आणि म्हणून इथं 5 हा अंक आपण घेतलेला नाही.
मग आता 4 अंक घेतला, 24 चोक 96 आणि म्हणून 100मधून 96 गेले, वजाबाकी येईल 4. मग आता पुन्हा 4ला भाग, आता इकडची बेरीज केली आपण, 24 आणि 4 28, 28 आणि इकडं 4 राहील, 28नी 4ला भाग जाणार नाही, म्हणून पुन्हा शून्याचा एक गट आपण परत घेतला, म्हणजे संख्या झाली 400. आता 2 28वर एक संख्या ठेवली तर 281 होईल, गुणाकार 281च येईल. 2 जर ठेवलं तर 282 होईल आणि गुणाकार त्याचा निश्चितच 400पेक्षा पुढं जाणार आहे, कारण ही संख्या 200च्या पुढं जाते. म्हणून इथं भागाकारात जेव्हा आपण इथं गुणाकार करून मांडू तेव्हा ती संख्यासुद्धा 400च्या पुढं जाईल, कदाचित 500च्या सुद्धा पुढं जाईल, कारण 281 येते, म्हणून इथं एकचा भाग बसतो. हे आपल्याला प्रत्येक वेळी वेळी पडताळा करून पाहायचं आहे आणि मगच ही संख्या ठेवायची. मग एकचा भाग बसतो, इथं वर आपण भागाकाराला 1 लिहिलं, इथं 281, 400मधून 281 वजा केले 119, परत तीच क्रिया, 2 0 घेतले, इकडची बेरीज 282 आली, मग त्याच्यावर परत एक अंक ठेवला आपण, असा अंक ठेवला की ज्यांचा गुणाकार ह्याच्यापेक्षा कमी येईल, अशा पद्धतीनं क्रिया आपण करत गेलो आणि मग आपल्याला वर्गमुळात 2चं उत्तर मिळालं 1.4142 असं अनंत. पुढं भाग घालत गेलं तर अजूनही अंक मिळतील. आता इथं 4 1 नंतर परत 4 आलं, पण परत 1 आलेलं नाही, म्हणजे आवर्ती झालेली नाही. आता 2 नंतर पुढं वेगळा काहीतरी अंक येईल, त्याच्या पुढं काहीतरी वेगळा अंक येईल, असे वेगवेगळे अंक इथं येत जातात, म्हणजे हे अनावर्ती असतं. यालाच म्हणायचं अपरिमेय संख्या. याच पद्धतीनं तुमच्यासाठी हे उदाहरण दिलेलं आहे की वर्गमुळात 3 म्हणजेच 3चं वर्गमूळ तुम्ही काढायचं आहे याच भागाकार पद्धतीनं. म्हणजेच ज्या अखंड अनावर्ती दशांश रूपातील संख्या असतात त्यांनाच आपण अपरिमेय संख्या असं म्हणतो. आणि याचं सगळ्यात चांगलं उदाहरण म्हणजे पाय. पायची किंमत आपण शॉर्टमध्ये 3.14 असं लिहितो, पण फक्त 3.14वरच पायची किंमत थांबत नाही, तर ती 3.141592 अशी अनंत पुढंही वाढत गेलेली आहे, पण त्याच्यामध्ये आवर्ती नाही तर ते अनावर्ती आहे, म्हणून पाय ही सुद्धा अपरिमेय संख्या आहे. तुमच्या लक्षात आलं असेलच की भागाकार केल्यानंतर किंवा वर्गमूळ काढल्यानंतर त्या संख्येचा आपण जेव्हा भागाकार घेतो तेव्हा त्या भागाकारामध्ये संख्या अनेक येतात, पण त्या विशिष्ट क्रमाने आवर्ती त्यांची दिसून येत नाही, अनावर्ती असतं. अशा दशांश रूपाला आपण अपरिमेय संख्या म्हणतो.